नमस्कार, माझे नाव महेश घाटगे, तासगाव एरियामध्ये कार्यरत आहे. पुन्हा आपण नागाव येथे अ, ज्ञानदेव पाटील यांच्या माणिक चमन या प्लॉटवर आपण आलेलो आहोत. दोन एकराचा पा प्लॉट आहे, आपण पाहू शकता. अ, त्यांनी आपले ऑर्बिटचे वेगवेगळे प्रोडक्ट जे उत्पादने आहेत, force plus, Sealab, berry bank म्हणा, ग्रीन मॅजिक, हे आपले प्रोडक्ट त्यांनी आपण त्यांनी वापरलेले आहेत. तर त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की आपल्या ऑर्बिटच्या उत्पादनांचा त्यांना काय रिझल्ट आलेला आहे.
माझं नाव ज्ञानदेव नागनाथ पाटील, राहणार नागाव निमणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. पहिल्या स्प्रेला फोर प्लस वापरलेला आहे, दुसऱ्या स्प्रेला बेरी बँक वापरलेला आहे आणि परत सिलॅब वापरलेला आहे. आणि हा दीड एकराचा प्लॉट आहे माणिक चमनचा, एस एस एन गत झालेला आहे आणि ऑर्बिटचे हे सगळं वापरलेलं आहे. परत खतं हार्वेस्टर वापरलं आहे, छटणी जादुगरी आणि परत सत्तराव्या दिवशी बी हार्वेस्टर वापरलेला आहे. खूप फार रिझल्ट आहे.
आपण पाहू शकता हा माणिक चमनचा प्लॉट आहे, दोन एकराचा प्लॉट आहे, पण एस एस एनपेक्षाही चांगली लांबी ह्या माणिक चमनला आपल्याला मिळालेला आहे. त्यांनी फर्स्ट स्प्रेला फोर्स प्लसचा वापर केलेला आहे आणि दुसऱ्या स्प्रेला बेरी बँकचा वापर केलेला आहे. तर आपण बघू शकता की प्लॉटमध्ये मण्यांची लांबी ही एस एस एनपेक्षाही चांगली झालेली आहे. हे असा रिझल्ट त्यांना मिळालेला आहे आणि शेतकरी आपले प्रोडक्ट वापरून एकदम आनंदी आहेत आणि अ, दुसऱ्या शेतकऱ्यांनीही आपलं रे प्रोडक्ट वापरावे ही अशी विनंती करतो त्यांना. धन्यवाद.